आता हे माल आलेला आहे सर इथं, आता चालू होईल आता, म्हणजे दीड एक वर्ष लागते तरी याले चालू व्हायला.
हां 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 दीड वर्षात आपण ट्रेननं जाऊ नांदेडला डायरेक्ट.
हो, डायरेक्ट नांदेडला.
हां, तर धन्यवाद. हा तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचे आजच्या ब्लॉगमध्ये. हां मांगीलाल भाऊ, कुठं चाललो आपण आता आज?
आता चाललो आपण रेल्वे पटरी पाहायला सर, रेल्वेची पटरी पाहायला चाललो.
बरं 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 आता जवळच. हां, इथं रेल्वेचं आपल्याला हे दिसत आहे, ज्या ठिकाणी गिट्टी वगैरे तयार होते, सगळ्या मशिनरी तिथं आहे, बरोबर आहे. आता जवळच मागील आठ दिवसापूर्वी आपण मित्रांनो पंधरा दिवसपूर्वी इथला व्हिडिओ टाकला होता आणि या सगळ्या रेल्वेच्या पटरीमध्ये आपण सध्या वाशिम जिल्ह्यामध्ये आहोत आणि आपण या साईडला बघू शकतो की वाशिम जिल्ह्यामधील जे रेल्वेचं काम आहे तर आता आपल्याला अत्यंत प्रगतीपथावर असलेलं दिसतं. आणि आता जे रेल्वेचा मित्रांनो याचा स्टॉक आहे स्लीपरचा आणि पटऱ्यांचा, या दोन्ही या साईडला आता आपण जसं हानू पकडू आता जवळच आलेलं आहे आपल्याला. इकडं रेल्वेच्या हे पण दिसत आहे मित्रांनो, रेल्वेच्या पट्ट्या इथं आलेला आहे. फार मोठा इथे आपला स्टॉक असलेला आपल्याला दिसतो. तर आता चला लगेच आता इथं शूट करूया आपण. आज मागील भाऊ आपल्याला दूरपर्यंत जायचं आहे शूटिंगला.
पाय पिरे कोणी देखायचे.
तर सध्या मित्रांनो पाणी आपण पिलेलं आहे, आता शूट करायचे आहे. आता तर मित्रांनो आता आपण वर्धा यवतमाळ नांदेड रेल्वेच्या जे आहे तर असं तर या ट्रॅकनी जातो आहे आणि ट्रॅकनी जात असताना आपल्याला आता कामाची सिच्युएशन जी आहे ती दिसत आहे. मांगीलाल भाऊ आपले मागं कॅमेरामॅन आहेत. आता आपण फ्रंट कॅमेराचं जे आहे फ्रंट कॅमेरा आपला ऑन आहे आणि या सगळ्या सिच्युएशनमध्ये शेती सध्या बहरदार झालेली आहे आणि आता इलेक्ट्रिक आम्ही ई बाईकने जातो आहे, खर्च आम्ही कमी करतो आहे. ह्या सगळ्या सिच्युएशनमध्ये आता कामाची जी सिच्युएशन आहे तर फायनल अलाइनमेंटवर मित्रांनो काम आलेलं आहे. इकडं आपल्याला बघू शकतो की हे जे आहे तर पूर्ण साईडला अत्याधुनिक टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून आणि यामध्ये आता जे पूर्ण मित्रांनो याचे जे हे लागलेले आहेत म्हणजे हे पिवळे आपल्याला दगड दिसत आहेत, तर ते आपण आता सिच्युएशनमध्ये नऊशे तीन एक, आता ही टेक्निकल भाषा आहे, त्याचं आपल्याला काही एवढं ज्ञान नाही, ते आपल्याला काही दिवसात थोडं बघावं लागेल की याचं टेक्निकलमध्ये याला काय म्हणतात. तर ही सगळी सिच्युएशन आता सध्या कामाची आहे आणि आम्ही आता त्या नॅशनल हायवेवरून मित्रांनो बरंच आतमध्ये चार पाच किलोमीटर आतमध्ये आलेलो आहे. हा सगळा आता या भागातील जमीनही आपल्याला दिसते आहे आणि कामाची सिच्युएशन मित्रांनो आता आपण बाईकने आता जातो आहे. तर या सगळ्या परिस्थितीमध्ये आता आपल्याला काम इथपर्यंत आलेलं हे दिसत आहे आणि ज्याला आपण जसा एखादा रोड तयार होतो तसं हे ट्रॅकचं काम आता मित्रांनो फायनलवर आलेलं आहे. जे अनेक छोटे मोठे ज्या यामध्ये नवीन जे कामं असतात तर ते प्रत्येक कामाचं सिच्युएशन जी आहे तर ती वेगवेगळी असते. याच्यानंतर इलेक्ट्रिकचं काम जे आहे तर ते वेगळी कंपनी करणार आहे आणि जे इतर कामं आहेत मग मित्रांनो जसं अलाइनमेंट असेल, त्यानंतर पटरी टाकण्याचं काम असेल, तर त्या वेगवेगळ्या कंपन्या आपल्याला करत असताना दिसतात. आता आपल्यासमोर तो पूल आपल्याला दिसतो आहे आणि पूल आता जास्त काही दूर नाही आहे, हा एक मोठा पूल आहे. तर या विदर्भामध्ये संत्रा आपल्याला बघू शकतो आपण की दोन्ही साईडला संत्रा आहे. ते संत्र्याचंही पीक चांगल्या पर पद्धतीनं या परिसरामध्ये घेतलं जातं आणि या संत्र्याची हाईट पण आता म्हणजे हा जुना संत्रा आहे, तर हा सगळा असा विदर्भामध्ये मिक्स पीक घेतलं जातं. इकडं कपाशी घेतल्या जाते, सोयाबीन पण घेतल्या जाते आणि खालून आपल्याला रस्ता पण एक दिसतो आहे. तर ह्या सगळ्या सिच्युएशनमध्ये आता आपल्याला रेल्वेचं काम जे आहे तर इथपर्यंत आपल्याला असं आलेलं दिसतं. आणि काही पुलाचं काम जे आहे मित्रांनो ते फायनलाइज त्याचा भर देण्याचं काम तेवढंच काम तिकडं म्हणजे बाकी असलेलं आपल्याला दिसतं. तर चला आता आपण जवळच आलेलो आहे इथे, या पुलाचं पण आता काम इथं काय सिच्युएशन आहे तर ते पण आता शूट करण्याचा इथं आपण प्रयत्न करूया आता. तर खालून घेऊ का केवढते? हा मित्रांनो, वर्धा यवतमाळ नांदेड रेल्वेचं जे काम आहे आपण बघू शकतो की या साईडला जे आपल्या स्लीपर आपल्या या आलेले आहेत आणि यासाठी लागणारे जे काही मित्रांनो पूर्ण गावातील जे सिच्युएशन आहे आणि काम करणारी जी परिस्थिती असते आपल्याला या ठिकाणी सगळी मंडळी आता जाताना दिसते. Waigoulची सगळी मंडळी आहे आणि आता काम मित्रांनो आपलं हे लगेच सुरू होत आहे आणि येणारी रेल्वे पण आपली लगेच सुरू. मित्रांनो नमस्कार, वर्धा यवतमाळ नांदेडच्या आपल्या या रेल्वे प्रकल्पामध्ये आपण सध्या बघू शकतो की ह्या आम्ही वाशिम जिल्ह्यामध्ये आहो आणि पटऱ्या मित्रांनो याच्या पटऱ्या ज्यावरती बसतात ते स्लीपर या ठिकाणी आलेले आहेत आणि स्लीपरचा हा स्टॉक मित्रांनो माझ्या दोन्ही साईडला आहे आणि जेवढा स्टॉक तुम्हाला इथं दिसतो आहे म्हणजे हे दोन तीन एकराचा परिसर आहे. वर्धा यवतमाळ नांदेड रेल्वेच्या आपण या सगळ्या कामाच्या सिच्युएशनमध्ये स्लीपर बघू शकतो. या ठिकाणी स्लीपर आलेले आहे आणि हा स्टॉक जो आहे तर एकदम मागे पण मित्रांनो हा एक किलोमीटरपर्यंत स्टॉक लागलेला आहे आणि या साईडला आपल्या पटऱ्या आलेल्या आहेत. तर या सगळ्या परिस्थितीमध्ये आता आपल्या दोनशे पंच्याऐंशी किलोमीटरच्या टप्प्यामध्ये आम्ही सध्या वाशिम जिल्ह्यामध्ये आहोत आणि या इथून मित्रांनो संत सेवालाल महाराजाची जी सेवानगरी ज्याला आपण म्हणतो पोहरागड, तर पोहरागड मित्रांनो दोन अडीच किलोमीटरच्या डिस्टन्सवरतीच आहे. तर या सगळ्याला आपल्याला विदर्भ आणि मराठवाड्यामधील जी काही समजा सेवालाल महाराजाचे भक्त आहेत तर त्यांना येण्यासाठी मित्रांनो ही ट्रेन निश्चितपणे आपल्याला एक म्हणजे चांगला संदेश देणारी व कनेक्टिव्हिटी वाढवणारी ही असणार आहे. सांस्कृतिक धरोहर आपलं सेवालाल महाराजाचा नंगारा इथं झालेलाच आहे. ही मित्रांनो ट्रेन चालू झाल्यानंतर विदर्भ आणि मराठवाड्यातील लोक या ठिकाणी निश्चितपणे या ट्रेनच्या माध्यमातून येऊ शकतील. आणि आपण बघू शकतो की साईडलाच या कंपनीला लागणारी जी काही गिट्टी आहे तर ते सगळं आता आपण गाडी थांबवून बघतो आहे.
तर इथेच याकरिता लागणारी गिट्टी वगैरे सगळं याचं जे आहे तर कंपनीचे सगळा स्टाफ इथे आहे, त्यांना क्वार्टर वगैरे सगळं सुविधा त्या ठिकाणी आहेत, टेम्पररी क्वार्टर ते आहेत. आणि हा जो आहे आता ट्रॅकच्या खालच्या रस्त्याने आम्ही जातो आहे, तर इकडं शेतीशी शेतीला लागणारे रस्ते माझी सिच्युएशन पाहता पाहता आता Waigoul इथून आलेला आहे. इथे पुलाचं जे आहे तर शेतकऱ्यांसाठी जे आहे नंतर तो पूल हा ओव्हरब्रिज इथे असणार आहे. साईड पूल आहे, त्या पुलाचं काम आता फायनलाइज झालेलं आहे. आणि या सगळ्या सिच्युएशनमध्ये मग आता जे फायनल अलाइनमेंटचं काम आहे आपल्याला याही ठिकाणी सुरू असलेलं दिसतं. आणि हा जो स्पॉट आहे मित्रांनो हा आपल्याला वाशिम जिल्ह्यामध्ये असलेला दिसतो. म्हणजे वाशिम जिल्हा आणि इथून जे पहिलं स्टेशन असणार आहे ते साधारणतः म्हणजे दोन्ही याच्या मध्य बिंदूवर सध्या आपण इथे आहे, या स्पॉटवरती आहे. आणि इथनं जे आहे आता तर आपल्याला दिग्रसचं रेल्वे स्टेशन पण तेवढ्याच अंतरावर आहे आणि हरसूल गांधीनगरचं जे गांधीनगर या ठिकाणी आहे तर तेही रेल्वे स्टेशन तेवढ्याच अंतरावरती, म्हणजे मध्यभागी सध्या आपण आहे. आणि आजच्या या ब्लॉगच्या माध्यमातून आता माझ्यासोबत शेतकरी पण आहेत, टेकाळे भाऊ, तर बोला आपल्याला.
विलास टेकाळे.
हां, काय नाव आहे?
विलास टेकाळे.
विलास टेकाळे आहेत, युवा शेतकरी आहे, त्यांचं शेत आहे. आपण पाहतो की या इकडं दाखवा मंगलाल भाऊ. तर या ठिकाणी पाणी देणं सुरू आहे. काय पेरलं विलास भाऊ यावर्षी आता?
ज्वारी आहे, ज्वारी उन्हाळी.
हां, यावर्षी उन्हाळी ज्वारी पेरलेली आहे. तर काय असतं, किती किती बॅगा पडल्या आता या क्षेत्रामध्ये?
एक बॅग पडली.
एक बॅग पडली ना, तर किती येईल उत्पन्न, काय कसं राहते ज्वारीचा ॲव्हरेज कसा राहतो?
एकरी दहा क्विंटल उत्पन्न येईल.
एकरी दहा येते नाही का?
हो,
म्हणजे किती क्षेत्र किती आहे आपलं हे? एक एकर.
एका एकराच्या जवळजवळ आहे.
बरं, ह्या ट्रेन जे आहे तर तुमच्या शेतापासूनच जात आहे, तुमचा काही अर्धा भाग तिकडं आहे नाही का?
हो, शेत शेतामधूनच जात आहे. अर्धा भाग इकडे आहे आणि अर्धा भाग इकडे आहे.
अर्धा भाग इकडं आहे. बरं बरं. का काही शेती याचा म्हणजे काही परिणाम होईल का? आपलं ट्रेन चालू झाली तर काय आपल्याला फायदा होईल?
होईलच ना फायदा बा, भरपूर फायदा होईल.
हां, म्हणजे आपल्याला माल जर शेतमाल जर न्यायचा असेल तर ट्रेनने आपण आता नांदेडसोबत कनेक्ट होणार आहोत आणि इकडं आपण वर्धा नांदेड म्हणजे नागपूरलाही आपण मित्रांनो कनेक्ट होणार आहोत.
असले कुठेही न्यायचं असेल तर मग वर्धा, नांदेड, कुठेही कुठेही जाऊ शकतो.
आणि ही पहिली ट्रेन आहे आणि या विभागातील जे आपले शेतकरी आहेत तर आता भविष्यामध्ये एकदा ट्रेन चालू झाल्यानंतर दिग्रस आपलं मोठं क्रॉसिंग रेल्वे स्टेशन असणार आहे. इथनं काही जास्त ते दूर नाही आहे, सा नऊ किलोमीटर अंतरावरती दिग्रसचं स्टेशन आहे मित्रांनो आणि तिथे आपल्याला फायदा होणार आहे. तर आपण पुढची पण आता शूटिंग घेऊया. तर मित्रांनो आपण वर्धा यवतमाळ नांदेड रेल्वेच्या या म्हणजे पोहरादेवी आणि हरसूल या फेजचं काम बघण्यासाठी आलेलो आहे. आणि इथला हा जो पूल आहे या पुलाचं मित्रांनो काम आता आपल्याला झालेलं दिसतं, परंतु आता इथं साय फायनल जे पॅचेस आहेत तर ते आता भरण्यासाठी इथे जो आहे दगड आणि मुरुम या सगळ्या साह्याने गिट्टा तिथं मोठा त्याच्या माध्यमातून तो भरण्यात येणार आहे. आणि इकडं जो आपल्याला हा पूल दिसतो आहे तर हा पूल मला वाटते Waigoul आणि गादेगाव रस्ता आहे ना, तर या Waigoul आणि गादेगाव रस्त्यावरती आहे. तिकडं तो छोटा पूल आहे, तो नाल्यावरती आपल्याला तोही पहिला पूल असलेला दिसतो. आणि इथनं हा मोठा रेल्वेचा पूल, म्हणजे रेल्वे जात असताना इथे कुठल्याही पद्धतीनं डिस्टर्ब शेतकऱ्याला होणार नाही. आणि गादेगावलाही जाणारे जे शेतकरी आहेत किंवा इतर लोकं आहेत तर त्यांनाही रेल्वे म्हणजे ही आता अत्याधुनिक असल्यामुळं इथे कुठलाही डिस्टर्ब यामध्ये आपल्याला होणार नाही आहे. तर ह्या सगळ्या सिच्युएशनमध्ये आता आपण तिकडलं जे काम आहे तर ते हरसूलचं तर नेहमी मित्रांनो दाखवलंच आहे, परंतु हरसूल आणि दिग्रस यामधलं जे काही आता सध्या आज आपण बारा ते चौदा किलोमीटरची शूटिंग आपण घेतो आहे, तर ह्या सध्या या सिच्युएशनमध्ये म्हणजे आता हे पुलं जे आहे तर अंतिम पॅचेस भरल्यानंतर सगळे या ठिकाणी पूर्ण होताना आपल्याला दिसतीलच. आणि आता मग याच्या येत्या काही दिवसातच आपली जी प्रतीक्षा आहे तर त्या कामामधले जे सिच्युएशन आहे मित्रांनो ती आपल्याला त्या पद्धतीनं विकसित होताना दिसेल. आता मी तुम्हाला ह्या सगळ्या परिसरामधील आणखीन बऱ्याचशा बाबी दाखवतो. म्हणजे हा जो आपल्याला रस्ता दिसतो आहे तो गादेगावला जातो आहे आणि हे सगळं वाईगौरचं शेतशिवार आहे. आणि इथली सिच्युएशन मित्रांनो आपल्याला दोन दोन पुलं जे आहेत तर ते एकाच ठिकाणी असलेले दिसतात. त्या ठिकाणी हा गादेगाव रस्ता जो जातो आहे तर तो पूल आहे आणि इकडून हा रेल्वेचा पूल आहे. तर ह्या सगळ्या सिच्युएशनमध्ये आता हा हा नाला जो आहे तो बराच मोठा आहे, कारण आता सध्या आपण पाणी पण बघू शकतो की ज्या ठिकाणी ते ब बॅरिकेटिंग बांधण्यात येत आहे किंवा खालून आणखीन ते पाणी व्यवस्थित त्याचं नियोजन झालं पाहिजे, तर ते काम आपल्याला त्या ठिकाणी चालू असलेलं दिसतं. आणि या खालूनच्या मित्रांनो जे आहे तर ती सिच्युएशन आपण या ठिकाणाहून बघू शकतो की कसं सध्या काम चालू आहे. आणि या दोन्ही विभागातील आता हरसूल आणि त्या सगळ्या सिच्युएशन आपण पाहतोय. वर त्या ठिकाणी आता जे पूल बांधणारे लेबर आहे मित्रांनो तर ते आपल्याला त्या ठिकाणी हजर असलेले दिसतात. तर ही सध्याची सिच्युएशन आहे. तर तिथे पण आपण बघू शकतो की साईडला जे आहे तर या कामासाठी आलेले बंबे आहे मित्रांनो, तर तेही पण आता या ठिकाणी आपल्याला असलेले दिसतात. तर ही सध्याची सिच्युएशन आहे. तर हा बरेच दिवसाचा ब्लॉग बनवायचा होता, परंतु मित्रांनो आज आपण तो बनवला आहे.